आपल्याबरोबर Uday Samant आहेत. सर, काय सांगाल, खूप प्रश्न आहेत जनतेच्या मनामध्ये, सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये की नेमका मुख्यमंत्री कोण बनणार हा सगळ्यात महत्त्वाचा यातला प्रश्न आहे. काय उत्तर आहे तुमच्याकडे?
जनतेच्या मनामध्ये किंवा कार्यकर्त्यांच्या मनामध्ये प्रश्न जेवढे आहेत त्याच्यापेक्षा दुप्पट प्रश्न तुमच्या मनामध्ये आहेत. मला असं वाटतं की कुठच्याही सूत्रांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. कालच मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी जाहीर केलेलं आहे की आमची mahayuti अभेद्य आहे, भक्कम आहे, त्याच्यामुळे त्याला कुठेही तडा जाणार नाही. परंतु ज्यांचा विरोधी पक्षनेता होऊ शकला नाही त्यांच्या सल्ल्याची आम्हाला अजिबात आवश्यकता नाही. त्यांच्याकडे जे उरलेले आमदार आहेत हे सहा सात महिने त्यांच्याकडे तसेच राहावेत याची तजवीज त्यांनी करावी, कारण दोन चार महिन्यानंतर हे सगळं चित्र पलटणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या आमदारांची दक्षता घ्यावी, आमच्यावर जास्त बोलू नये.
एक प्रश्न असा निर्माण होतो की ज्यावेळी इतकं मोठ्या प्रमाणात बहुमत दिलेलं आहे, जनतेने मॅन्डेट दिलेलं आहे, त्यावेळी काही गोष्टी या पटकन व्हायला किंवा मुख्यमंत्री आज आपली मुदत संपली होती आधीच्या राज्याची, तर आज पुन्हा शपथविधी होणार अशी शक्यता सांगितली होती. असं का होतंय की थोडा उशीर होतोय असं वाटत नाही का आपल्याला?
मला असं वाटतं की मी आदरानं तुमच्याशी बोलतो की आपणच हे ठरवत असता की किती वेळ झालेला आहे, किती वेळ नाही झालेला आहे. अठ्ठेचाळीस तास झाले तरी आम्हाला असं वाटायला लागतं की जवळजवळ दोन एक हजार तास झालेले आहेत किंवा हे सगळं तुमच्या मनातल्या गोष्टी असतात. दोन दिवसापूर्वी निकाल लागलेला आहे, तीन पक्षांचं सरकार आलेलं आहे, मित्रपक्ष आमच्यासोबत आहेत. या सगळ्या गोष्टी चर्चा करायला थोडाफार वेळ लागतो, हे Maharashtra तल्या जनतेला, मतदारांना देखील माहिती आहे आणि म्हणूनच तीन पक्षाला मिळून दोनशे तीस पेक्षा जास्त जागा दिलेल्या आहेत. तर मला अजिबात त्याच्यामध्ये शंका नाही, तुम्ही देखील मनामध्ये शंका ठेवू नका. दोनच दिवस झालेले आहेत, अठ्ठेचाळीस तासच झालेले आहेत. लवकरात लवकर मंत्रिमंडळ स्थापन करण्याच्या बाबतीमध्ये हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि त्याला लवकरात लवकर यश येईल.
एक बिहार पॅटर्नची चर्चा होती की बिहारमध्ये ज्याप्रमाणे नितीश कुमार यांना मुख्यमंत्रीपद दिलं गेलं कमी संख्याबळ असून देखील, तसंच eknath shinde यांना देखील बीजेपीपेक्षा कमी संख्याबळ असल्यामुळे त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री केलं जाईल अशी एक चर्चा होती. दुसरं म्हणजे विधानसभेच्या आधी त्यांना शब्द दिला होता असं देखील काही नेत्यांचं ऑफ the record म्हणणं होतं. आपलं काय म्हणणं आहे याच्या संदर्भात? काही शब्द दिला आले होते?
मला मला असं वाटतं की याच्यावर अशा पत्रकार परिषदेतनं चर्चा करून <coughs> काहीच उपयोग होणार नाही. <coughs> मला असं वाटतं की केंद्रीय नेतृत्वाकडे काय ठरलं, शिंदे साहेबांबरोबर काय ठरलं, जर आम्ही हे सगळे ठरवायचेच अधिकार eknath shinde साहेबांना दिलेले आहेत तर त्याच्यावर चर्चा करण्याची काय आवश्यकता आहे? eknath shinde साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला एकसष्ट आमदारांना मान्य राहील.
शेवटचा प्रश्न विचारतो. रामदास आठवले यांचं असं म्हणणं आहे की eknath shinde यांनी आता केंद्रामध्ये यावं असं त्यांचं थेट त्यांनी आज आपलं मत व्यक्त केलं. दुसरीकडे भाजपच्या नेत्यांचं किंवा त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की भाजपचे मुख्यमंत्री किंवा राज्याचे मुख्यमंत्री हे देव Devendra Fadnavis व्हावेत. वेगवेगळे लोक वेगवेगळी इच्छा व्यक्त करतात.
नाही, या प्रश्नाचं उत्तर मी दोन टप्प्यामध्ये देतो. पहिली गोष्ट की प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला, प्रत्येक पक्षाच्या आमदाराला त्याच्याच पक्षाचा नेता हा मोठा व्हावा आणि तोच मोठ्या पदावर जावा ही त्याची इच्छा असते. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काय त्यांचं वावगं आहे असं वाटत नाही. मला देखील माझ्या पक्षाचेच नेते मोठे व्हावेत असं वाटत असतं. दुसरं, आठवले साहेबांबद्दल आम्हाला नितांत आदर आहे. आठवले साहेब हे केंद्र सरकारमधले आमचे सहकारी आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत, परंतु आमच्या पक्षाचे निर्णय आम्हाला घेऊ दे ना.
आमच्या पक्षाचे निर्णय घ्यायला आम्ही अतिशय सक्षम आहोत eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली. त्यामुळे कुणी कुठं जायचंय आम्ही ठरवू. आम्हाला आदर ठेवून सांगतो, सल्ल्याची आवश्यकता नाही.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन मनोज जयस्वालसह अक्षय भाटकर, ABP maza, Thane.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.